नमस्कार मित्रांनो, मी मयूर गावडे आणि Goshta Eka Pravasachi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करीत आहोत. आणि आज आपण आलो आहोत आमच्या बदलापूरच्या घरी विकेंडला म्हणून. पण सकाळी येता येता बायकोने मला दाखवलं की त्या आजूबाजूला हिरवळ वाढलेली आहे आणि रानभाज्या भरपूर आलेल्या आहेत. तर तिचं म्हणणं होतं इकडे आल्यावर आपण जरा बाजूला बाहेर <clears throat> जाऊन रानभाज्या वगैरे गोळा करूया. तर जाऊयात आपण, चला भाज्या गोळा करायला जाऊया.
चला. ही भाजी कुर्लीची. त्या गावात भरपूर असतात. वेगवेगळ्या प्रकारची भाजी आम्ही खातो.
ती ओळखायची कशी?
काय काय गोल पाना लाल भाजी सारखी माठातली भाजी असते तशी असते. लाल भाजी सारखी. फक्त ही जरा पा हिरवट कलर. चांगली असते आरोग्याला रानभाजी.
हा,
कोवळी भाजी काढायची, चांगली असते. कोवळी भाजी चांगली असते, जून नाही काढायची.
वरची एकदम देठाच्या वरची.
हम्म वेताच्या वरती पहिली लहान असताना भाजी कोवळीच असते, पण आता जून झालाय ना जरा, त्याच्यामुळे आपण कवळी कवळी पानं घ्यायची कोवळी.
हम्म,
आमच्या गावी भरपूर असते मालवणला.
आमच्या बदलापुरात पण भरपूर आहे. मालवणात गेल्यासारखं वाटतंय ना.
गवती चहा आहे ती, चहामध्ये टाकली ना का छान वास येतो चहा. ही आमच्या कॉलनीमध्ये आहे, बदलापूरमध्ये. इकडे केरकर काकांनी लावलेली आहे, आम्ही काढतो. त्यांनी झाडं मोठी केली आहेत पाणी बिणी घालून भरून.
हम्म,
त्यांची मेहनत आहे, आम्ही घेऊन जातो जराशी.
मग त्यांच्यामुळे आम्हाला गवतीच्या प्यायला मिळतो.
ते ब- कुर्लं ना त्यांची भाजी पण मेथीच्या घरचीच होते.
हा हा मेथीची भाजी सारखी होते. आमच्या गावी पण अशाच आहेत भाज्या मस्त.
तुमची भाजी झाली.
मग शेती किती झाली तुमची?
मग चार पाच माणसं होती ना.
आमच्याकडे पण भात शेती भरपूर होते.
यावर्षी काही जास्त लावलं नाही.
बाकी आमच्याकडे जास्त नाही होत.
हा,
भात शेती जास्त.
आमची पण आता लोक चालले बस करून कोकणामध्ये.
जाताय. हम्म, हम्म.
मी नाही जात बोललो या वेळी नाही याचो, पुढच्या वेळेला येईल.
हा हा.
कधी पडला तर.
पावसामध्ये मध्ये जायचं.
पावसामध्ये पाऊस असतो ना तिकडं.